मित्रांनो, सर्वांना नमस्कार. आज अंबड या ठिकाणी आपण बघू शकता संत गजानन महाराज यांची पालखी आलेली आहे. त्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी मी गजानन गजानन सर, आपले सोनू हिवाळे, सुनील सुलतान पाटील आहेत.
जय हरी माऊली, जय हरी,
तर आपण पालखीचं दर्शन घेणार आहोत. बघू शकता तुम्ही दर्शन घ्या पालखीचं. सुलताने पाटला असे ते पालखी सोहळा बघू शकता. हा आनंद म्हणजे ही पालखी पंढरपूरला पायी जाते आणि वापसही पायी आपल्या शेगाव या ठिकाणी वापस जाते. तर सुनील सुलताने पाटील, बोला दोन शब्द जरा.
जय हरी, जय शिवराय. आज अंबड या ठिकाणी पालखी सोहळा दिंडी निघालेली आहे. भरपूर सगळे वारकरी या ठिकाणी अ, सामील झालेले आहेत. मस्त त्यांच्या महिला मंडळ सुद्धा या ठिकाणी आहेत आणि फुगडी वगैरे सगळे अ, वारकरी या ठिकाणी खेळतायत. खूप चांगली गोष्ट आहे, कारण ही जे महाराष्ट्राची जी भूमी आहे ही संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराजांची भूमी आहे. आमचे सर्व मित्रमंडळ, आमचे विशंभर Bhandarge पाटील असेल, आमचे सोनू हिवाळे असेल, त्यानंतर आमचे विजू कांबळे, सगळे कलाकार मंडळी या ठिकाणी आहेत. आम्ही तर खरं आता आम्ही अंतरवली सराटीला जात आहोत, पण आम्हाला रस्त्यामध्ये दिंडी असल्यामुळे आम्ही थांबलेलो आहे.
तर मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता पुढं जो पालखी सोहळा आहे जो आनंदात साजरा होतो. इथं टाळ मृगां मृदंग मध्ये सर्वजण मग्न असतात. तर आपण आता दोन मिनिटं एक चर्चा करणार. तर अशा प्रकार हा
पंढरपूरचे आंब पंढरपुराहून आले.
पालखी पंढरपुराहून आलेली आहे असं आपल्याला ते सांगत आहेत. तर अतिशय आनंदाचा हा सोहळा आहे. तर नक्कीच सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा.